Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर अखेर वनविभागाच्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद, नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. विसरवाडी परिसरातील बाल आमराई, बालहाट, कन्हाळा, नानगीपाडा या भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त वावर सुरू होता. शेतामध्ये व रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर चिंचपाडा वनपरिक्षेत्र वन विभागाच्या प्रयत्नांना यश आले असून लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. या भागात सतत बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरत होते. विशेषतः शेतीपंपांना वीज पुरवठा प्रामुख्याने रात्री होत असल्याने शेतकऱ्यांना पाणी सोडण्यासाठी जीव मुठीत घेऊन शेतात जावे लागत होते. परिसरातील कुत्रे, कोंबड्या, बकऱ्या, वासरे, पाळीव जनावरे फस्त केली. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झालाय. नागरिकांच्या तक्रारीनंतर वनविभागाने परिसरात पिंजरे लावले होते. अखेर यातील एका पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात यश आले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. स्थानिकांनी वन विभागाच्या कार्याचे कौतुक करताना भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी केली आहे. तसेच शेतीसाठी वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसा द्यावा यासाठीही शेतकऱ्यांकडून पुन्हा आवाज उठवला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी.